नमस्कार. निवडणूक विशेष कार्यक्रम होऊ द्या चर्चा या कार्यक्रमात मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या मनाचा आढावा, काय त्यांच्या मनामध्ये नेमकं दडलं आहे, काय त्यांच्या अपेक्षा आहेत आणि काय त्यांच्या समस्या आहेत, हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. आपला हा जो भाग आहे हा दुष्काळी भाग आहे आणि त्या दुष्काळाविषयी देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, ऐकणार आहोत. माझ्या शेजारी अनेक मंडळी बसलेली आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातली ही सर्व मंडळी आहेत. तर नेमकं त्यांच्या मनामध्ये काय आहे आणि आता वातावरण तर तापलेलं आहे, म्हणजे नैसर्गिक वातावरण जसं उन्हाचा तडाखा वाढतोय तसा तडाखा वाढतोय तो निवडणुकीच्या प्रचाराचा, निवडणुकीच्या रणधुमाळीचा. तर त्याविषयी देखील गप्पा आपण या सर्व लोकांशी मारणार आहोत. दादा नमस्कार. मग काय 5 वर्षाचा काय अनुभव आहे तुमचा बाबा? या सरकारचा जो आहे NDAचं जे सरकार होतं 5 वर्ष, तर या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये नेमकी काय कामं झालीत, काय राहिली आहेत, काय तुमच्या अपेक्षा, काय तुमची इच्छा आहे?
राहिले आमचे सरेच कामं राहिले अजून.
मग आता तुमचा महत्त्वाचा मुद्दा काय तुमचा अनुदानाचा आहे.
पाच अनुदानचा नियोजन धरायचं पाणी येणार होतं, ते पाणी गेलं आणि सरास गेलं, ते इलेक्शन आलं का का मग तमाशा गोष्टीने हा हा करायचं, सगळं बंद झालं.
हां हां,
5 वर्ष पाहत नाही लोक तुम्ही.
बरं बरं. तर आहे
काय काय म्हणता वैद्य?
साहेब इकडं आपल्या आहे, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं देखील. नमस्कार साहेब. 2019ची निवडणूक आता जवळ आलेली आहे, मतदानाची तारीख जवळ आलेली आहे, तर काय आपलं मनोगत आहे, काय आपण बोलू इच्छिता?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार भाऊसाहेबजी कांबळे हे साधारणतः 2 ते 2.5 लाख मतांनी या ठिकाणी निवडून येणार आहेत. आणि जे भाजपच्या सरकारनं जे 2014मध्ये जी जुमलेबाजी केली, यांनी जे सांगितलं आम्ही भ्रष्टाचार कमी करू, 2 कोटी लोकांना नोकऱ्या देऊ दरवर्षी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना हमीभाव देऊ. भाजपचं सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे आणि पूर्णपणे नाराजी या भागामध्ये आणि पूर्ण देशामध्ये एक सुप्त लाट, जो 2014 साली जी लाट होती मोदींची, त्याच्यापेक्षा उलटी परिस्थिती आज झालेली आहे. एक मोदीच्या विरोधात एक सुप्त सुप्त लाट या देशामध्ये तयार झालेली आहे. ते येत्या 23 मेला जनता दाखवून देईल.
काय आपल्या दुष्काळाची अवस्था काय?
संगमनेर तालुका काँग्रेस पक्षाचा आहे.
हां,
भाऊसाहेब कांबळे निवडून येतील. येडा या 5 वर्षात मोदीनं वाटोळं केलं शेतकऱ्यांचं.
काय नेमकं काय समस्या आपल्या राहिल्यात, काय काय कामं राहिलीत आता?
अहो, मोदीनं वाटोळं केलं सांगतो ना. 15 लाखही नाही, नोकऱ्याही नाही, गायांना चाराही नाही, पाणी नाही, काहीच नाही.
मग आता सरकार तर म्हणते की भरपूर मदत केली आता लोकांना.
अहो, काहीच नाही दिलं. गाजरं दाखवली त्यानं, कायच काय केलं.
बरं बरं. त्याचे GSTचं काय नुकसान झालं का तुम्हाला? काय GST?
GST नाही, वाटोळ झाली. हे बाबा, हाटेला बंद पडायची वेळ आली.
बर,
व्यावसायिक.
तर बरेच मंडळी आहेत या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी फार उत्सुक आहेत आणि आनंद वाटला या गावामध्ये येऊन. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही आपलं मत मांडतायत. दादा, तुम्ही काय बोलू इच्छिता?
आमच्या शिर्डी मतदारसंघामध्ये नामदार बाळासाहेब, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जास्तीत जास्त भाऊसाहेब कांबळे यांना मतदान करणार आहे. आणि आमच्या ह्या गटामध्ये शेतकऱ्यांना फार त्रास झालेला आहे मोदी सरकार बसून. मोदींनी सगळे जुमलेबाजी केली, हे करीन ते करीन, कुछ नहीं किया, ये करूँगा वो करूँगा, कुछ नहीं किया. ये परेशान लोग हो गए आज.
बर,
तर आता काँग्रेसला जास्त लोकांची आमच्या गटात उत्सुकता आहे, अपेक्षा आहे.
तुमच्या अपेक्षा जास्त आहेत. हां, आता तर विरोधकांनी बाबा सत्तेवर यावं अशी तुमची एक अपेक्षा आहे.
विरोधकांनी लोखंडे खासदार झाले 17 दिवसाचे, आता ते परत आलेच नाही.
हां
फक्त त्यांनी काय केलं, 2-4 मॅक्स दिल्या, काही गाठीबिटी घेतल्या नाही.
हां हां
1200 कोटी काहीतरी निवडे पाटासाठी आणले, त्याचा तपासच नाही, अजून कामं काहीच नाही.
हां. काय आता हे एक तुमचा समजा आपण एक शेतकऱ्यांचा प्रश्न, दुष्काळाचा एक प्रश्न घेऊ, लक्षात आलाय. पण आणखीन काय मुद्दे बाबा या निवडणुकीत महत्त्वाचे वाटतात तुम्हाला?
महत्त्वाचे निवडणूक एवढंच आहे का मोदी म्हणतात मी चौकीदार हो, तर हे बरोबर आहे, ते चौकीदार आहेत, परंतु त्या चौकीदाराने विजय माल्या, मोदी चौकसी, ते जे 4-5 जे बलाढ्य बँका बुडून देश पळून गेले, तिथं त्यावेळेस चौकांना कुठे होते मोदी?
हां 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 हां.
ते म्हटले ना चौकीदार चौकांना आहे, तर चौकांना पाहिजे होता, त्यांना आणलं पाहिजे होतं. आणि बाहेर स्विस बँकेचा पैसा आणून 15 लाख लोकांना टाकणार होते, तो सुद्धा टाकला नाही, ते स्विस बँकेचा बी नाही आणला. त्यामुळे सगळे नाराज आहे.
धन्यवाद, धन्यवाद. एकंदर काय ग्रामीण भागात फिरताना असा अनुभव फार कमी वेळा येतो आणि हल्ली आता लोक जागरूक झालेली आहेत. पूर्वी लोक बोलत नसायचे, पण आता लोक व्यक्त होत आहेत, बोलत आहेत. आणि मुख्य म्हणजे आपल्या स्थानिक प्रश्नांकडे जसं त्यांचं लक्ष आहे तसं देशपातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, याविषयी देखील त्यांची जाण जी आहे ती तुमची सर्वांची या ठिकाणी आमच्या लक्षात येते. आणखीन कोण बोलू इच्छितं दादा तुमच्यापैकी?
गेल्या 5 वर्षामध्ये या मोदी सरकारने शेतकऱ्यांची अशी कुचेष्टा तयार केलेली आहे.
हां हां
शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळे निर्णय जे आहे मोदीचे ते सगळे चुकीचे ठरलेले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना आमिष दाखवलं गेलं, कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही. आत्ताही बऱ्याच शेतळेगावमध्ये 2000 रुपये टाकतो म्हणे, ते 2000 रुपये पण आलेले नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय का 5 वर्ष या सरकारने काहीच शेतकऱ्यांच्या विषयी काम केलेलं नाही. यांनी सगळे असे बलाढ्य लोक पोचवले गेले, याच्यामध्ये नीरव मोदीसारखे मोठमोठे लोक पोचवले गेले, हे भारतातून पलायन झाले, त्यांना मोदी पकडू शकले नाही. मोदी फक्त आपा सांगू राहिले का मी भारताचा चौकीदार आहे, तर चौकीदार नसून तो मोदीचा चोर आहे. शेतकऱ्यांच्या विषयी त्यांनी खूप अशी लोकांची चेष्टा केली, शेतकऱ्यांचे कष्ट घेतले आणि शेतकऱ्यांचे नुकसान केले.
आम्हाला मोदी सरकारच पाहिजे.
हां, काय का पाहिजे?
मोदी सरकार. मोदी सरकारशिवाय कोणत्या कोणत्या सरकारनं काम केलं नाही. 55 वर्ष इथं पाणी आणलं नाही इथं, तेवढं मोदी सरकारनं केलं तेवढं कोणीच केलं नाही.
बर,
तर आता चांगल्या म्हणजे चांगल्या राज्यकर्त्यांकडून चांगलं काम होण्याची अपेक्षा असताना लोकांच्या आजपर्यंत पूर्ण अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत.
हा भाग कायम प्रत्येक गोष्टीत वंचित आहे. तरुणांना योग्य पद्धतीने काम नाही, कुठंतरी राजकारणात वापरलं जातं. चांगल्या पद्धतीने म्हणजे शिक्षण चांगलं दिलं जात नाही.
बरोबर.
शिक्षण म्हणजे राज्यकर्त्यांकडून चांगल्या पद्धतीने नियोजन केलं जात नाही.
आपल्याला पाणी नाही, पैसे नाही भेटले आम्हाला पिका पाण्याचे.
सरकार मग चांगलं आहे, पण पाणी आहे का आमच्या गावाला?
हां,
पाणी नाही आम्हाला, पिकं पाणी जळलं त्याचे पैसे नाही आले अजून.
गावाला पाणी आहे आमच्या?
ते नोटाबंदी झाली त्याचा काही त्रास बीस झाला का तुम्हाला?
आम्हाला पैसेच नाही तर काय नोटाबंदी. हा,
गॅस मिळाला का? गॅस, उज्ज्वला गॅस?
गॅसही नाही भेटेल आम्हाला अजून.
हां, मग काय तिकडे सरकार ते जाहिरात करते एवढे करोड गॅस वाटले आणि तेवढे करोड गॅस वाटले,
नाही नाही नाही, आम्हाला पाणीच नाही प्यायला, पिकं पाणी जळते, जनावरांना चारा नाही, पाणी.
मग गॅस पण नाही मिळाला आणि पाणी पण नाही.
हां, नाही ना, गॅसही नाही भेट, पाणी पण नाही.
बरं बरं, मग तुम्हाला काय वाटतं पाणी मग आपण बरं, आता पाणीच नाही म्हटल्यानंतर ते सगळं आलंच ना मग.
धान्य नाही खायला. हं. हा ना, मग सगळंच आलं ना मग.
बरं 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 बरं.
हां.
हां ताई, तुम्ही काय बोलू इच्छिता बोला. हां
काय आता पाण्याचंच बोलणार, पाणी नाही आम्हाला प्यायला, काय नाही.
हां, अजून
मग काय गॅस नाही आम्हाला
पाणी नाही, गॅस नाही आम्हाला भेटेल इथं.
काय तुम्ही नाही
भेटेल.
हा, आम्हाला गॅसही भेटेल नाही.
गॅस म्हणता इथं? कोण म्हणतं गॅस? आहो इकडे येईल का गॅस?
आम्ही म्हणतो ना आम्हाला नाही भेटेल.
नाही, गॅस नाही भेटला का?
कुठं गॅस भेटला आम्हाला? आमच्या गावाला सरपणही नाही आणि गॅसही नाही आम्हाला.
अरे बाबा, त्या मावशीला भेटला बघा गॅस, ती खुश.
त्या मावशीला भेटला असं.
मला भेटेल गॅस.
हां,
माझ्या गॅसबद्दल काय तक्रार नाही, पण आम्हाला संडास नाही, बाथरूम नाही आहे, आम्हाला दुष्काळी खोल्या नाही, आम्हाला दुष्काळ मा आणि दुष्काळ पडेल.
आता मग ते शौचालयासाठी सरकारने एवढं अनुदान दिलं, ते म्हणते आम्ही एवढं संडास बांधवलं.
आणि कुठं सरकारने अनुदान दिलं? सरकार म्हणतो तुम्ही बांधा आधी, आम्ही कुठून बांधायचं? आम्हाला खायची पंचायत आहे आमच्या आता सध्याला.
आता तर सरकार तर म्हणतं आम्ही 12,000 दिले अनुदानातून.
आणि 12,000 दिले सरकारला, म्हणा 12,000 आधी द्या आम्हाला, आम्ही संडास बाथरूम बांधितो. आम्ही जर इथं या पार 10 पैशाची मजुरी नाही आम्हाला इथं.
हा हा
आम्हाला पैसे नाही आले, मला पैसे नाही आले.
हा हा,
हां, काय करायचं? हे पाय, हे घर पडायला लागलं, इथे येऊन बसले.
असं आहे ना,
बरोबर आहे ना, गाय गरीबाला जर घर कुला नाही आहे,
हां, काय करावा?
बरोबर आहे.
हां, आता लेक घराच्या बाहेर काढून द्या, त्या भाकर नाही खायला.
पार लांब लांब बैरापूर, नांदूर, पार
हां, खरंय खरंय
काय करायचं? कसं काय राहावा, कसं काय जगावा?
खरंय खरंय मग.
पाटाच्या पाण्याचं सुद्धा आज 30-40 वर्षाचा काळ होत आला.
इतकी परवड आहे तर काय सांगावं तुम्हाला.
बर बर,
मग सरकारनं काय केलं पाहिजे तुम्हाला तुमच्यासाठी?
पैसे नाही ना दिले आता मला.
का बरं नाही दिले?
हां, मला नाही मिळाले म्हणे, आता येतील मागच्या याच्यात, मागच्या याच्यात ते कुठं आले?
का बरं नाही मिळेल तुम्हाला पैसे?
3 गरके घातले म्या.
हां,
ते मतदान झालं का कोणी पाहायला नाही येत मग बाबा.
नाही पाहिलेत.
हा नाही नाही येत. हा मतापुरते काय म्हणत्या, द्या आम्हाला मत, द्या आम्हाला मत.
हा, आता कसं काय तुम्ही म्हणता आता हे 5 वर्षाचं
अहो गरिबाचं मत घ्या त्या आणि मग विसरून जात्या.
हां हां,
हा काय दुष्काळी काम नाही, काय नाही, काय नाही, काय करायचंय?
माझं म्हणणं असं आहे, मतदान होईपर्यंत आहे ना भरपूर पाणी देतात, पण रोज पाणी भरायला जागा राहत नाही.
हां,
एकदा मतदान होऊन गेलं का नंतर पार 4-4 महिने पाणी येत नाही मग.
तर मंडळी, काही तरुण मंडळी पण या ठिकाणी माझ्या इथं आता शेजारी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडनं देखील आपण या निवडणुकीविषयीचं काय त्यांचं मत आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार. आपली निवडणूक तर जवळ आलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. काय या निवडणुकीविषयी तुम्हाला काय बोलू इच्छिता तुम्ही?
निवडणुकीचा असा विषय आहे, सगळ्यात गांभीर्य विषय असा आहे, पाण्याचा आहे आमच्यावाला.
बरं
महिला मंडळी आता लांबून माव्यात जातात, इकडं तिकडं हांडे बघून, म्हणजे असं तसं डोके वाहतात, ओढून बादल्या घेऊन, जीवाला धोका आहे बुवा असं माव्यात जाऊन इकडं तिकडं पाणी आणायचं. सगळ्यात महत्त्वाचं आमचं पाटाचं काम आहे. पाटाचं काम नाही करायला पाहिजे आणि आमचा सगळा प्रश्न सुटन तरुणांचा.
बरं.
आम्हाला प्रत्येकाला 5-5, 10-10 एकर जमीन आहे, जमीन आम्ही बाहेर कामाला जाऊ नये बुवा असं एवढी इच्छा आहे तरुणांची आमची.
तुमच्याकडे जमीन आहे म्हणता तुम्ही प्रत्येकाकडं.
हो, जमीन भरपूर हो.
ते सरकारने जे अनुदान जाहीर केलं तो वार्षिक 6,000 रुपये, तर त्यात काय आलं का तुम्हाला पहिला हप्ता?
नाही नाही, काही नाही, ते अनुदान येईलच नाही अजून.
हां, नाही आलं का तुमच्याकडे?
नाही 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 आलं ते अनुदान आलं नाही.
बरं
काहींना भेटले असेल ते माहीत नाही, पण वैयक्तिक मला येईल नाही.
बरं
मी एक शेतकरी कुटुंबातला एक नागरिक आहे म्हणून सांगितलं तुम्हाला.
बरं. आता काय तुमच्या भागातल्या काही महिलांशी पण मी बोललो, तर ते उज्ज्वला गॅस योजना जी आहे तर ती गॅस पण त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही म्हणतात काय?
हां, नाही नाही, माझ्या कुटुंबात नाही आलेलं.
हां,
बाकीचं नाही सांगता यायचं, माझ्या कुटुंबात आलेलं नाही.
बरं, तर धन्यवाद. या सगळ्या मंडळींशी आपण अनेक भगिनी देखील या ठिकाणी बोलल्या, या आईशी देखील आपण मगाशी बोललो आणि आई बोलताना एकदम भावूक झाली होती. तर आईला भावूक झालेले पाहून मी देखील भावूक झालो होतो आणि मला नारायण सुर्वे यांची एक कविता त्या निमित्ताने आठवली. त्या कवितेच्या दोन ओळी फक्त. आता कार्यक्रम आपला थांबतोय. आमच्या कार्यक्रमाचं नाव काय माहिती का तुम्हाला? होऊ दे चर्चा विदाऊट खर्चा. अजिबात काय खर्चा नाही, होऊ दे काय, हां, होऊ दे चर्चा कार्यक्रमाचं नाव आहे. याच्यामध्ये आपण लोकांचं मनोगत जाणून घेतोय, लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय, तुमच्यासारख्या भगिनींच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय ते आपण जाणून घेतोय आणि ते आपण या माध्यमातून बाबा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की तिथपर्यंत गेलं पाहिजे. पण मंडळी, तुम्हाला एक आग्रह आहे आमचा सगळ्यांच्या वतीने की आपल्याला मतदान जे आहे हे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे, तर मतदान हे जरूर करा आणि घराच्या हा करताना वा वा तुम्ही हे असे जागरूक नागरिक.
कशाला घरात ठेवायचं, ते करायचंच.
हा, घरात कशाला ठेवायचं, मतदान केलंच पाहिजे का नाही? हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आमचं मतदान घेतलं काही, आमच्या मतदानाचं काहीतरी वीज केला पाहिजे ना त्यांनी.
हां, बरोबर आहे, बरोबर. तर असे हे जागरूक नागरिक भारताच्या कानाकोपऱ्यात झाले पाहिजेत. जसे या शिर्डी लोकसभा मतदारसंघामधले लोक आणि हे मतदार जागरूक आहेत, तसे सगळीकडचेच मतदार जागरूक झाले पाहिजेत. आणि ती माझी आई बसली, त्या आईसाठी दोन ओळी म्हणतो नारायण सुर्वे यांच्या की हंबरून हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय र, दिसती माझी माय रे हंबरून वासराले.
आया बाया सांगत होत्या होतो जवाताना, दुष्काळात आटला म्हणे मायच्या माझा पाना. दुष्काळ होता माझ्या पण लहानपणी, आणि मग काय दूध नसायचं घरात, मग त्या पिठामध्ये पाणी टाकायचं आहे ना, आणि पाणी टाकायची आणि मग तीच दूध म्हणून द्यायची आम्हाला. तर दुष्काळात आटला म्हणे मायच्या माझा पाना, रपिटामधी रपिटामधी पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय र दिसती माझी माय. तर मंडळी धन्यवाद. तर तयांनो बहिणींनो धन्यवाद, दादांनो धन्यवाद. तर होऊ दे चर्चा या कार्यक्रमाच्या आजच्या या भागामध्ये मी या ठिकाणी थांबतोय. पुन्हा आपण भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये एका वेगळ्या गावामध्ये, आणि तिथे रंगणार आहे कोणता कार्यक्रम, होऊ द्या चर्चा.